mutual fund म्हणजे एक प्रकारचा फंड असतो ज्यामध्ये लोकांकडून पैसे गोळा केले जातात आणि त्या पैशांची चांगल्या ठिकाणी गुंतवणूक केली जाते, ज्यातून संबंधित गुंतवणूकदारांना जास्तीत जास्त फायदा होईल. आणि हा mutual fund चालवणारी कंपनी म्हणजे mutual fund कंपनी. इथं गुंतवणूकदारांना किमान दोन प्रकारे फायदे मिळतात. पहिला फायदा म्हणजे गुंतवणूकदारांना गुंतवणुकीबाबत कुठलीही माहिती असण्याची गरज नसते. म्हणजे गुंतवणूक कुठं करायची, कशी करायची याची माहिती असायची त्यांना काहीही आवश्यकता नसते. त्यांना फक्त पैसे द्यायचे असतात आणि रिटर्न्स घ्यायचे असतात. आणि दुसरा फायदा म्हणजे म्युच्युअल फंडातील रकमेचं नियोजन करण्यासाठी गुंतवणूक क्षेत्रातील तज्ज्ञांची नेमणूक केलेली असते. त्यांना फंड मॅनेजर असं म्हणतात. हे फंड मॅनेजर गुंतवणूक क्षेत्रातील खूप अनुभवी लोक असतात जे म्युच्युअल फंडातील रकमेचं संपूर्णपणे नियोजन करतात. त्यांना कुठे गुंतवणूक करायची, कधी पैसे गुंतवायचे आणि कधी त्यातून बाहेर पडायचं याचा खूप सारा अनुभव असतो. त्यामुळे त्यांचं फायदा मिळवून देण्याचं प्रमाणसुद्धा खूप जास्ती असतं. पण मंडळी, सामान्यपणे अशी एक समजूत आहे की म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणं म्हणजे फक्त share market मध्ये गुंतवणूक करणं, पण असं नसतं. अनेक प्रकारच्या पर्यायांमध्ये सुद्धा या प्रकारे गुंतवणूक केली जाऊ शकते. आता आपण बघूया की म्युच्युअल फंडाद्वारे कुठकुठल्या पर्यायांमध्ये गुंतवणूक केली जाते. थोडक्यात म्युच्युअल फंडाचे प्रकार काय काय आहेत. म्युच्युअल फंडाचे तसे बघितले तर बरेच प्रकार आहेत, पण सामान्यपणे म्युच्युअल फंडाचे तीन ढोबळमानाने प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे इक्विटी mutual fund. या प्रकारात जास्तीत जास्त गुंतवणूक शेअर बाजारात केली जाते. या प्रकारात इतर म्युच्युअल फंडांपेक्षा जास्त परतावा मिळण्याची शक्यता असते, कारण शेअर बाजार हा सगळ्यात जास्त परतावा देणारा गुंतवणुकीचा एक पर्याय आहे असं मानलं जातं. मात्र त्यामध्ये जोखीमसुद्धा खूप जास्त असते, कारण जास्तीत जास्त गुंतवणूक शेअर बाजारात केली जाते. त्यामुळे शेअर बाजाराच्या चढ आणि उतारावर फायदा आणि तोटा अवलंबून असतो. पण जेव्हा आपण दीर्घकाळासाठी गुंतवणूक करतो तेव्हा हा धोकासुद्धा खूप प्रमाणात कमी होतो. सामान्यपणे या प्रकारचे mutual fund कमी वय असणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी खूप चांगले आहेत, कारण त्यांची जोखीम सहन करण्याची क्षमता जास्त असते. म्हणजे समजा एखाद्या वर्षी share market कोसळलं तर त्यांना विक्री करण्याची घाई नसते, त्यांच्याकडे गुंतवणुकीसाठी जास्त कालावधी पण असतो. त्यामुळे दीर्घकाळ गुंतवणूक करून ते जास्तीत जास्त परतावा मिळवू शकतात. दुसरा प्रकार आहे डेट mutual fund. हा एक निश्चित उत्पन्न देणारा म्युच्युअल फंडाचा प्रकार आहे, जिथे गुंतवणूकदारांना त्यांच्या गुंतवणुकीवर निश्चित परतावा दिला जातो. यामध्ये शेअर्स खरेदी करण्याऐवजी सरकारी आणि कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये किंवा अशाच इतर पर्यायांमध्ये गुंतवणूक करतात जे आपल्याला खात्रीशीर परतावा देऊ शकतात. हा म्युच्युअल फंडाचा दुसऱ्या नंबरचा लोकप्रिय प्रकार आहे, कारण यामध्ये जोखीम खूप कमी असते आणि परतावा निश्चित किंवा खात्रीशीरपणे मिळतो. मात्र इक्विटी म्युच्युअल फंडापेक्षा डेट म्युच्युअल फंडामध्ये परतावा तुलनेनं कमी असू शकतो. इक्विटी फंड हा जसा तरुणांना अनुकूल असतो, त्याचप्रमाणे डेट mutual fund हा निवृत्त झालेल्या किंवा निवृत्तीच्या जवळ असलेल्या गुंतवणूकदारांसाठी जास्त चांगला असतो, कारण या वयामध्ये पैशाच्या बाबतीत जास्त जोखीम घेणं हे धोक्याचं ठरू शकतं. म्हणून निवृत्त झालेल्या किंवा निवृत्तीच्या जवळ असलेल्या गुंतवणूकदारांनी शक्यतो डेट म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणं जास्त सोयीचं असतं. तिसरा प्रकार आहे हायब्रिड mutual fund.
यामध्ये आत्ता सांगितलेल्या दोन्ही फंडांचं मिश्रण असतं, म्हणजे या म्युच्युअल फंडातील गुंतवणूक शेअर्स आणि बॉन्ड्स किंवा त्यासारख्या इतर पर्यायांमध्ये म्हणजे दोन्हीमध्ये केली जाते. त्यामुळे गुंतवणूकदारांना शेअर बाजारातील चांगला परतावा आणि बॉन्ड्ससारख्या गुंतवणुकीतून सुरक्षितता या दोन्ही गोष्टी मिळतात. याच कारणांमुळे हायब्रिड mutual fund हल्लीच्या काळात खूप लोकप्रिय व्हायला लागला आहे. यामध्ये गुंतवणुकीचं प्रमाण ठरवण्याचं स्वातंत्र्य गुंतवणूकदारांना दिलेलं असतं, म्हणजे किती गुंतवणूक शेअर्समध्ये आणि किती गुंतवणूक बॉन्ड्ससारख्या सुरक्षित पर्यायांमध्ये करावी हे गुंतवणूकदार स्वतः ठरवू शकतात. तसंच यामध्ये ऑटोमॅटिक गुंतवणूक हा पर्यायसुद्धा दिलेला असतो. यामध्ये परस्पर mutual fund कंपनीकडून गुंतवणूक केली जाते. तर म्युच्युअल फंडाचे हे तीन प्रमुख प्रकार आहेत. यापेक्षा सुद्धा इतर अनेक प्रकार आहेत, जसं इंडेक्स फंड, ज्यामध्ये निफ्टी किंवा सेन्सेक्स अशा इंडेक्स म्हणजे निर्देशांकामध्ये थेट गुंतवणूक केली जाते, किंवा गोल ओरिएंटेड फंड, ज्यामध्ये एखादं ध्येय ठरवून त्यानुसार गुंतवणूक केली जाते. उदाहरणार्थ भविष्यात घर घेणे, फॉरेन टूर, मुलांचं शिक्षण, खास करून उच्च शिक्षण यासारख्या वेगवेगळ्या उद्देशांना अनुसरून म्युच्युअल फंडात गुंतवणूक केली जाते आणि त्यासाठी त्या प्रकारचे वेगवेगळे म्युच्युअल फंडसुद्धा उपलब्ध असतात. मात्र मंडळी, mutual fund कंपनी जी गुंतवणूक करते म्हणजे त्यांनी घेतलेले शेअर्स, बॉन्ड्स हे गुंतवणूकदारांच्या नावावर थेट होत नाहीत. mutual fund कंपनी गुंतवणूकदारांना mutual fund कंपनीच्या नावाचे समभाग म्हणजे शेअर्स देते, त्याला mutual fund युनिट्स असं म्हणतात. या युनिट्सची ठराविक अशी एक किंमत असते, म्हणजे 100 रुपये, 500 रुपये अशी साधारणपणे त्या युनिट्सची किंमत असते आणि गुंतवणूकदार जेवढे पैसे गुंतवेल तेवढे युनिट्स mutual fund कंपनी गुंतवणूकदाराच्या नावावर करते. मात्र गुंतवणूकदार हे ठरवू शकतो की त्याने केलेल्या गुंतवणुकीच्या रकमेतून किती गुंतवणूक शेअर्समध्ये करायची, किती बॉन्ड्समध्ये करायची आणि ज्यावेळी गुंतवणूकदाराला पैसे हवे असतात तेव्हा mutual fund कंपनी गुंतवणूकदाराच्या गुंतवणुकीचा आवश्यक तेवढा हिस्सा विकून गुंतवणुकीच्या प्रमाणात रक्कम गुंतवणूकदाराला परत देते. पण म्युच्युअल फंडातच गुंतवणूक का करावी? मंडळी, बाजारात गुंतवणुकीचे अनेक पर्याय असतात. मुदत किंवा आवर्ती ठेव, शेअर्स, बॉन्ड्स, रिअल इस्टेट म्हणजे जमीन किंवा बांधकाम प्रकल्पामध्ये गुंतवणूक करणे, सोन्यातील गुंतवणूक इत्यादी. मात्र मुदत किंवा आवर्ती ठेव सोडले तर बाकीच्या गुंतवणुकीमध्ये अनुभव आणि योग्य अभ्यासाची गरज लागते. share market चं म्हणाल तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे साधारणपणे तीन प्रकार आहेत. पहिल्या प्रकारामध्ये गुंतवणूकदार स्वतः शेअर्समध्ये गुंतवणूक करतो. या प्रकारात तो स्वतः शेअर मार्केटचा म्हणजे कंपन्यांचा अभ्यास करतो आणि स्वतःच शेअर खरेदी करतो. यात होणारा फायदा आणि तोटा या दोन्हीला स्वतः गुंतवणूकदार जबाबदार असतो. या प्रकारात गुंतवणूकदार अनुभवी असेल तर ठीक, नाही तर त्याला शेअर मार्केटची माहिती मिळवण्यासाठी खूप वेळ लागतो. दुसऱ्या प्रकारात गुंतवणूकदार एखाद्या तज्ज्ञाची मदत घेऊन व्यवहार करू शकतो. तो तज्ज्ञ गुंतवणूकदाराला चांगले शेअर्ससुद्धा सुचवू शकतो, पण पहिली गोष्ट म्हणजे त्याची फी गुंतवणूकदाराला द्यावी लागते, जी थोडी महाग असू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खरेदी विक्रीचे व्यवहार गुंतवणूकदाराला स्वतःच करावे लागतात, त्यामुळे विक्रीतून होणारा नफा त्या तज्ज्ञाची फी भरण्यातच खर्च होऊ शकतो.
आणि तिसरा पर्याय आहे तो म्युच्युअल फंडाचा. या बाबतीत स्वतः गुंतवणूकदाराला काहीच करायला लागत नाही, फक्त पैसे गुंतवायचे असतात. बाकी सगळी कामं म्हणजे चांगले शेअर्स किंवा इतर गुंतवणुकीचे पर्याय शोधणे, त्या योग्य वेळी गुंतवणूक करणे आणि योग्य वेळी बाहेर पडणे, सगळ्या गोष्टीचा हिशोब ठेवणे अशी कामं म्युच्युअल फंडाची टीम करत असते. तसंच म्युच्युअल फंडातील मॅनेजर या गोष्टींमध्ये तज्ज्ञ असतात, त्यामुळे त्यांनी केलेल्या व्यवहारात तोटा होण्याचं प्रमाणसुद्धा खूप कमी असतं. इथं गुंतवणूकदारांना mutual fund कंपनीला फी द्यावी लागते, पण ती त्या मानाने खूप कमी असते. म्हणून निदान सुरुवातीला म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची फार माहिती नसेल तेव्हा म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणं केव्हाही चांगलं. मंडळी, आता आपल्या लक्षात आलं असेल की म्युच्युअल फंडात पैसे का गुंतवावेत. एवढी माहिती घेतल्यावर आता आपण बघूया म्युच्युअल फंडाचे फायदे काय काय आहेत. पहिला फायदा आहे आपल्याला गुंतवणुकीसाठी तज्ज्ञ व्यवस्थापन मिळतं. म्युच्युअल फंडात गुंतवणुकीचे सगळं नियोजन तज्ज्ञ लोक करत असतात. त्यांचं बाजारातील चढ उतारांवर, बदलांवर सतत लक्ष असतं. त्यामुळे ते जी गुंतवणूक करतात ती चालू परिस्थितीला धरून असते, ज्यामुळे गुंतवणूकदारांना जास्तीत जास्त चांगला परतावा मिळतो. आणि मुख्य म्हणजे गुंतवणूकदाराला फक्त परताव्याकडे लक्ष द्यावं लागतं, बाकी गुंतवणुकीच्या बाबतीत संशोधन वगैरे mutual fund कंपन्यांचे लोकच स्वतः करतात. दुसरा फायदा आहे चांगला परतावा मिळतो. मंडळी, mutual fund हा खास करून चांगला परतावा देण्यासाठी प्रसिद्ध आहे. म्युच्युअल फंडात जेवढी जास्त काळासाठी गुंतवणूक केली जाईल तेवढा फायदासुद्धा जास्त मिळतो. म्युच्युअल फंडात दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक केली आणि अगदी share market घसरलं तरी 10 ते 11% परतावा मिळतोच. मात्र जर share market सुस्थितीत असेल तर 20%पेक्षा सुद्धा जास्त परतावा मिळू शकतो. तिसरा फायदा आहे mutual fund कंपन्यांवर सेबीचं बारीक लक्ष असतं. सेबी ही एक सरकारी संस्था आहे जी गुंतवणूकदारांचा पैसा सुरक्षित राहील आणि गुंतवणूकदारांचा विश्वास गुंतवणुकीवर कायम राहील याची काळजी घेते. त्यामुळे गुंतवणूकदारांना त्यांच्या गुंतवणुकीबाबत एक प्रकारची सुरक्षितता सुद्धा मिळते. चौथा फायदा आहे गुंतवणुकीतील विविधता. या प्रकाराला आपण डायव्हर्सिफाईड इन्व्हेस्टमेंट असं म्हणतो. mutual fund कंपन्या फक्त शेअर्समध्येच गुंतवणूक न करता बॉन्ड्स, ट्रेजरी बिल्स या इतर पर्यायांमध्ये सुद्धा गुंतवणूक करतात, ज्यामुळे जोखीम खूप प्रमाणात कमी होते आणि फायदासुद्धा वाढू शकतो. पाचवा फायदा आहे लिक्विडिटी. जर तुम्हाला पैशाची अचानक गरज लागली तर तुम्ही म्युच्युअल फंडातील काही भाग विकून पैसे लगेच जमवू शकता. त्याला कुठलाही दंड आकारला जात नाही, कारण अनेक म्युच्युअल फंडांना लॉक इन पिरियड नसतो. लॉक इन पिरियड म्हणजे गुंतवणूक केलेल्या दिवसापासून काही वर्ष म्हणजे साधारणपणे 3 वर्ष गुंतवणूकदार mutual fund युनिट्स विकू शकत नाही आणि विकल्यास त्यांना दंड भरावा लागतो. जसं FD सारख्या गुंतवणुकीत मुदतपूर्व रक्कम काढल्यास दंड आकारला जातो, पण म्युच्युअल फंडात असा लॉक इन पिरियड नसतो किंवा असला तरी खूप कमी असतो. त्यामुळे अचानक पैशाची गरज लागल्यास ते आपल्याला सहजपणे उभे करता येतात. सहावा फायदा आहे म्युच्युअल फंडात अनेक पर्याय मिळतात. म्हणजे आपलं उद्दिष्ट काहीही असो, जसं खात्रीशीर परतावा म्हणून डेट फंड्स, भरपूर परताव्यासाठी इक्विटी फंड्स, निवृत्तीनंतर पेन्शन मिळवणे, परदेशात ट्रिप काढणे, मुलांच्या उच्च शिक्षणाचा खर्च अशी अनेक उद्दिष्ट असतात.
पण बाजारात इतके mutual fund आहेत की प्रत्येक उद्दिष्टासाठी काही ना काहीतरी mutual fund हा आपल्याला मिळतोच. आणि सातवा फायदा आहे प्राप्तिकरात बचत. मंडळी, म्युच्युअल फंडात गुंतवणूक केल्यास, खास करून इक्विटी म्युच्युअल फंडात गुंतवणूक केल्यास आपल्याला प्राप्तिकरात तुलनेनं जास्त बचत करता येते. आणि खास करून जर तुमची दीर्घकालीन म्हणजे लाँग टर्म गुंतवणूक असेल तर तुम्हाला नक्कीच तुमच्या रिटर्न्सवरती जास्त प्रमाणात प्राप्तिकरात बचत करता येते. मात्र डेट म्युच्युअल फंडासाठी सामान्य टॅक्स स्लॅबप्रमाणेच प्राप्तिकराची आकडेमोड केली जाते. तरीही आता 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त होणार आहे, त्यामुळे तो सुद्धा एक प्रकारचा फायदाच म्हणावा लागेल. तर मंडळी, हे होते म्युच्युअल फंडात गुंतवणूक करण्याचे काही फायदे. म्युच्युअल फंडातील गुंतवणूक ही शक्यतो दीर्घकाळासाठी करावी, म्हणजे किमान 10 ते 15 वर्षांसाठी करावी, ज्यामुळे त्याचा अपेक्षित फायदा आपल्याला मिळतो. तसंच आपल्या आयुष्यातील मोठी उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग आपण करू शकतो. तेव्हा नक्की या पर्यायाचा विचार करा. धन्यवाद.